इकडं मिस्टर सर्व मोजून मोजून टाकताय, कारण एका वेळेस एवढी मोठी पावडर मी खाऊ शकत नाही. हे त्यांना बोलली एवढी जास्त पावडर करायची नाही, एक महिन्यासाठीच बनवा. त्याच्यामुळं हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना, ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी ऑफिसवरनं आली आणि मिस्टर आणि मी आता गावात चाललो आहे. तर कुठे चाललो आहे ते तुम्हाला पुढे नक्कीच समजणार आहे. तर आम्ही गावातून गेलो तर तुम्ही इथे बघताय शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तर आज शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला होता. तर आज आम्हाला त्यांचं दर्शनही झालं. तर आम्हाला गावात मावशी पण भेटली होती माझी. आणि आम्ही इकडे कोकणे बंधू या दुकानात गेलो होतो. तिथे तुम्हाला माहिती पूजाची मम्मी जे मसाले वगैरे बनवते तर तिथूनच ती साहित्य सर्व घेत असते. आम्ही त्याच दुकानात आलो होतो. तर दुकानात का आलो होतो त्याचं मागचं रिझन मी तुम्हाला पुढे सांगतेच. पण मग तुम्ही बघताय की त्या दुकानात सर्व म्हणजे काजू, बदाम, सुकामेवा, मिरच्या, जेवढं जेवढं पण सर्व वस्तू पूजाची मम्मी घरी बनवते त्या सर्व वस्तू तिने इथूनच घेतलेल्या असतात. इथल्या वस्तूंची क्वालिटी पण खूप छान असते. आणि आम्ही पण इथून भरपूर साऱ्या वस्तू घेतल्या. काय काय घेतल्या ते तुम्हाला मी घरी गेल्यावर नक्कीच दाखवते. आमचं सामान वगैरे घेऊन झालं. त्यानंतर मग आम्ही चायनीजच्या रेस्टॉरंटमध्ये गेलो, कारण मला आणि मिस्टरांना दोघांना पण आम्हाला आलू चिल्ली खायची होती. त्यानंतर मग आम्ही Abhijit veg non veg perfect point या ठिकाणी गेलो. तिथली आलू चिल्ली खूप छान असते. हो, आपण जेवणाच्या टायमाला आलू चिल्ली खातो असं नाही वाटत आहे का?
हा, मग आता जेवणच करायचं घरी जाऊन, जेवण नाही बनवायचं काही.
हो का?
हम्म.
बरे बरे. म्हणजे एकीकडे आपण डायटिंग नाही, डायटिंगचं नाही, हेल्दी फूड घेतोय <laughs> आणि एक अच्छा असं आहे का?
डायटिंग नाही, ते तुझ्या तब्येत वाढण्याकरता. हा, तुझी तब्येत वाढण्याकरता.
जास्त बळजबरी करून हे सगळं घ्यायला लावलंय मला. आता किती दिवसात संपल?
एक महिना संपायचंय. जर तो एक महिन्यापेक्षा जास्त लावला नंतर रिपीट परत घ्यायचंच नाही.
हो का? ठीक आहे ठीक
मग दवाखान्यात पैसे घालवायचे, हॉस्पिटलला, गोळ्यांना, औषधांना.
ठीक आहे ठीक आहे. ओके ओके, खाणार आहे खाणार आहे. मस्त गरमागरम आलू चिल्ली आलेली आहे. काय हो टेस्ट करायच्या आधी?
हम्म. सांगतो ना कशी झाली टेस्ट करून.
काय फुडी फुडी. छान आहे ना?
गरम होती म्हणून पण एकदम भारी लागली, एकदम क्रिस्पी आहे आणि एकदम कडकपणा लागतो त्या खाण्यामध्ये तिच्या. वाटून नाही येत ते आलू चिली आहे, असं वाटतं कुरकुरे खातो आपण ते चायनीजच्या सॉसमध्ये मिक्स केलेले.
खा खा कुरकुरे खा.
हम्म. कशी झाली ऋतू?
झाली, तुम्ही नाही केली आहे.
आपण कशी वाटते तुला?
छान आहे छान आहे. मला आवडते म्हणून इकडे आलो आम्ही खायला. इडली खूप छान लागते आलू चिल्ली. या तुम्ही पण खायला.
हा दिसत.
गरमागरम फ्राईड राईस. आज मिस्टर खुश आहे का हो? म्हणजे बाहेरचं खायला आवडतं असं पण त्यांना.
विचार केला मग आज बाहेरच खाऊ, मग नाही कोणी दोघंच आहे त्याच्यामुळं.
हा, त्यांना म्हटलं जाऊ द्या, आता कंटाळा आलाय मला आज स्वयंपाक करायचा, दोघंच आहे आम्ही आणि रोज रोज दोघांना काय बनवायचं काही कळत नाही, काय की नाही हो? त्याच्यामुळं मग आज आज बाहेरच जेवण आहे आमचं. आणि जेवायला असं प्रॉपर भाजी पोळी नको वाटते का हो?
आज नको वाटली असं.
हा, आज नको वाटतीये म्हणून या तुम्ही पण. सर, चला आता पिझ्झा खायचा मिस्टरांना, पिझ्झा खायला जायचं आम्हाला.
मला नाही, ऋतूला खायचं आहे.
<laughs> मला खायचं आहे, मग ते पण सांगा. आमची आलू चिल्ली आणि फ्राईड राईस खाऊन झाला, पण आमच्या दोघांना ना पिझ्झा खायचा होता. पण मग असं झालं की आम्ही जिथे गेलो तिथलं पिझ्झाचं दुकानच बंद होतं. काय हो, पिझ्झा खायचं काय झालं पचका?
बंद होता तो मित्राचं दुकान, ते लग्नाला गेले.
हा ना, आम्हाला पिझ्झा खायला जायचं होतं पण नेमके दुकान बंद होतं, मग आमचा पचका झाला. आता आम्ही घरी आलो. नेक्स्ट टाइम परत जाऊ आपण. घरी आलो आम्ही. तुम्ही बघितलं आम्ही कोकणे बंधू यांच्या दुकानात गेलो होतो, तर काय काय आणलं काय काय नाही ते तुम्हाला तिथे नाही दाखवलं, कारण तिथं खूप गर्दी होती, त्यामुळे इतकं नाही दाखवता आलं. मग काय काय आणलंय का आणि ते कशासाठी आणले ते पण पुढे सांगते, पण मग आधी काय आणलंय ते तुम्हाला दाखवते. कोकणे बंधू म्हणजे पूजाची मम्मी जिथून मसाल्याच्या सर्व वस्तू घेते ना, तिथे सर्व प्रकारच्या वस्तू पण मिळतात. त्या दुकानातूनच वस्तू घेतलेल्या आहे आणि त्या कशासाठी घेतल्या ते पण तुम्हाला सांगणार आहे. पण मग आधी वस्तू बघून घ्या पहिले काय काय आणलंय काय काय नाही. मी पहिले तर मखाना आणलाय, मखाना आणलाय अर्धा किलो, नाही 100 ग्रॅम आहे, सॉरी अर्धा किलो नाही 100 ग्रॅम आहे. त्यानंतर राजगिऱ्याची चिक्की आणली आहे, उपवास आहे त्यामुळं. ही याला काय बोलता, शतावरी, शतावरी आणली आहे. हे मगजबी, त्यानंतर हे अक्रोड आणलंय. त्यानंतर हे याला हे मगजबी सारखंच आहे, फक्त ग्रीन आहे. तर मला याला काय बोलता माहिती नाही, मिस्टर सोबत होते त्यांना माहिती होतं काय आहे. खारका आणलाय, काजू आणले, त्यानंतर बडीशोप आणली आहे, पिस्ते आणले, वेलची पण आणलेली आहे. त्यानंतर बदाम आणले, दोन बडीशोपच्या दोन पुड्या होत्या. आणि हे आळशी बोलते याला, आळशी पण आणलेली आहे, खडी साखर आणि हे फुटाणे.
आणि हे मराठीत याला काय बोलता मला माहिती नाही, पण हिंदीत ते बोलत होते याला कांचा बोलता, मराठीत मे बी याला सागर गोटा का काहीतरी म्हणता, मला पण याचं नाव नाही माहिती. पण मग मिस्टर बोलले की हे पण घे, तर हे पण घेतलेलं आहे. आणि तुम्ही म्हणाल की हे सगळं कशासाठी एवढ्या वस्तू, तर आज मिस्टरांनी ना दुपारी रील बघत होते आणि त्या रीलमध्ये ना एवढ्या सगळ्या वस्तू होत्या, तर त्याच्या मागे त्यांचं कारण होतं की ह्या सगळ्या वस्तूची पावडर करायची आणि ती दुधातून प्यायची, म्हणजे त्याच्याने वजन वाढतं. तर दुपारी मला मिस्टर बोलले, मी ऑफिसवरनं आले तेव्हा, की अशी अशी पावडर आहे ती बनवू आपण, म्हणजे तुझं वजन लवकर वाढेल. <laughs> कारण सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे माहिती नाही पण आहे ना आमच्या घरात आहे ना माझ्या तब्येतीवरून सगळेजण बोलतात की तू खूप बारीक आहे, बारीक आहे, बारीक आहे. तर मिस्टर म्हणे की थांब आपण आहे ना आता वस्तू ह्या सगळं आणू आणि त्याची पावडर बनवून तू रोज दुधात पीत जाय, म्हणजे त्याच्याने तरी लवकर वजन वाढेल. मग आता त्याच्यामुळे एवढ्या सगळ्या वस्तू आणल्या आज, सगळ्या ड्रायफ्रुट्स आणले. आणि हे फुटाण्यांनी असं म्हणतात की लवकर वजन वाढायला मदत होते, कारण दुधातून पिलं ना तर चांगलं वजन वाढतं. त्याच्यामुळे सगळेजण म्हणतात की खूप बारीक झाली, बारीक झाली आहे, त्याच्यामुळे ते म्हणतात दवाखान्यात पैसे घालायला लागतात, काही झालं तर आजारी पडती, असं होतं तसं होतं. त्याच्यामुळे मग वस्तू घेऊन आलोय. आता ह्या सगळ्या वस्तूंची एकत्र करून पावडर बनवायची आपल्याला, तर ते पण तुम्हाला दाखवते कशी बनवणार आहे, काय बनवणार आहे, बघत राहा. हां, आणि अजून तुपाचा डब्बा आणलाय, साजूक तुपाचा, तो पण म्हणजे हे सगळ्याची पावडर करायची, ती दुधात टाकायची आणि त्याच्यात अजून एक चमचा तूप टाकायचं, ते सगळं प्रोटीन पण मिळतं शरीराला. आणि काय होतं ना, सकाळी सकाळी ऑफिसला जायचं असतं, ऑफिसला जायला घाई असते, त्याच्यामुळे पटापट काम आवरून मी कधी कधी नाश्ता नाही करत, कधी करते कधी नाही करत, मग तशीच जाते. मग त्यांचं म्हणणं की रोज एक ग्लास दुधामध्ये 2 चमचे पावडर टाकून जरी घेतली ना तरी पण म्हणजे नाही का प्रोटीन मिळतं आपल्या तेवढ्या शरीराला, त्याच्यामुळे मग चला आता आणलं तर आहे वस्तू, आता त्याची पावडर बनवू, कसं होणार आहे काय होणार आहे तुम्हाला दाखवते. चला तुम्ही बघत राहा. आणि ज्या कोणी ताई ज्या बारीक असतील ना माझ्यासारख्या, त्यांनी जरी हे ट्राय केलं ना तरी त्यांच्यासाठी बेस्ट आहे. मी तर आता म्हणजे मी तर ट्राय करणार आहे आता. या आधी पण मला प्रोटीन पावडर आणलेली होती, ती पण मी दुधातून घ्यायची, पण म्हटलं प्रोटीन पावडर डब्यातून घेण्यापेक्षा ह्या सर्व वस्तू आपण याचीच पावडर करून हीच पिऊन बघू याच्याने काय रिझल्ट भेटतो. चला तर मग सुरुवात करू आता.
पावडर आज मिस्टर बनवणार आहे का हो? की मी बनवणार?
नाही, तिला मदत करू लागणार आहे मी आज.
असं आहे का?
बनवायला. कारण हे मी न्यूट्रिशनचा कोर्स होता, त्याच्यामध्ये शिकलेलो होतो.
हा, आणि दुपारी मला एक रील बघून हा एवढं सगळं त्यांनी घ्यायला लावलंय की नाही घे, म्हणजे वजन वाढेल, म्हणजे मला कोणी म्हणणार नाही बारीक आहे बारीक आहे. इकडं मिस्टर सर्व मोजून मोजून टाकताय, कारण एका वेळेस एवढी मोठी पावडर मी खाऊ शकत नाही. हे त्यांना बोलली एवढी जास्त पावडर करायची नाही, एक महिन्यासाठीच बनवा. त्याच्यामुळं ते सर्व मोजून मोजून घेत आहे. आणि हे भाजायचं आहे का आपल्याला?
काही भाजायचे, काही तसेच ठेवायचे.
हां का, ठीक आहे ठीक आहे. आणि बाकीचं ते
हम्म?
ते फुटाणे तसेच ठेवायचे की ते साल काढायचे?
साल काढायचे ना सगळे.
ठीक आहे ठीक आहे, चला तुम्ही तोपर्यंत हे मोजून घ्या. काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड काय ते. इकडे आमच्या घरी काटा पण आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही मोजायला. इकडे वस्तू काढून ठेवल्या आहे. हे तूप राहू द्या. सर्वात आधी ना मखाण्याची पिशवी
मखाने आधीच आहे भाजायला.
ते पण मोजून घ्यायचं का?
मग मोजून तसं काही नाही, मग घे.
घ्या ना, थोडं थोडंच करायला, हे नाही करायचं. हे 100 ग्रॅम आहे, हे पण 50 ग्रॅमच घ्या, सगळं थोडं घ्या.
ते घे ना जास्त, मखाण्याचा काही नाही प्रॉब्लेम. ते घे ना पूर्ण.
घेऊ का?
हा.
टाकू का? पहिले सर्वात आधी ना मखाना भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो असा कडक होईल. मी 2 महिन्यात जाडी होईल ना एवढ्याचं? मला असं वाटतं एवढं बघून मी 1 महिन्यात जाडी होईल अजून.
नंतर बारीक व्हायचा प्रयत्न नको करू.
हा ना, असं झालं म्हणजे काही काही जणांचं कमेंट होती की ऋतू काय डाएट करते, पण मी डाएट काहीच नाही करत. हे बघा, डाएट नाही, वजन वाढवण्यासाठी हे खायला लागतंय आता, आहे की नाही? वजन कमी करण्यासाठी काय करायचं? इकडं मखाने घेतलेले भाजून, त्यानंतर शेंगदाणे घेतले, बदाम घेतले, अक्रोड घेतले, वेलची घेतलेली आहे, काजू घेतले, पिस्ते घेतलेले, त्यानंतर आळशी घेतलेली आहे, इकडे पंपकिन सीड्स घेतले आहे, इकडे मगजबी घेतलेलं आहे, ही शतावरी आहे, इकडे पत्री खडी साखर घेतली आहे, त्यानंतर खारका घेतलेला आहे वाळलेला, इकडे बडीशोप घेतलेली आहे आणि याला सागरगोटा, ते हिंदीत कांचा बोलता याला आणि मराठीत सागरगोटा बोलता. आणि इकडे डाळ्या घेतलेल्या आहे, फुटाणे म्हणजे आपण फुटाणे बोलतो ना, फुटाणे घेतलेले. फुटाण्याने वजन लवकर वाढतं, त्यामुळं मग आता हे जेवढं सर्व सामान आहे ना त्यातलं काही सामान भाजायचं आहे आणि काही सामान तसंच टाकायचं दळायला. याच्यात ना आपण ते सागर गोटे ना ते भाजून घ्यायचे, कारण ते थोडे भाजायला कढईत एवढ्या लवकर भाजला नाही जात. आणि ना सागर गोट्यांमुळं ना म्हणजे शरीरात कमजोरी असते ना आपल्या, ती पण दूर होते. पोटाचे विकार काय असतील, पोटदुखी वगैरे असेल तर ते पण कमी होतात. परत आतड्याला आपल्याला सूज येते किंवा आपल्याला लिव्हरमध्ये काय म्हणता ना, लिव्हरचा काही त्रास असेल, आतड्यांना सूज असेल, पोटाला सूज असेल, पोटदुखी असेल तर त्याच्यामुळे पण हे कमी होतं. आणि ना मला कसं माझं म्हणजे काही वेळेस माझं पोट दुखतं, त्यामुळे मग ह्या पावडरमध्ये हे पण टाकायचं आहे, त्यामुळे थोडंसं पोटदुखी वगैरेला पण म्हणजे त्याचा त्रास कमी होतो त्याच्याने. आपल्या सगळ्या वस्तू भाजून झालेल्या आहे. आता ना सगळ्या वस्तू मिक्स आपल्याला दळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या तर नाही बसणार एका वेळेस, थोडं थोडं करून दळून घ्यायचं आहे. तर बघत राहा. तर इथे आपली पावडर रेडी झाली आहे. आम्ही ती दळून आणि व्यवस्थित गाळणीने गाळून ती बारीक करून घेतली आहे. आता तुम्ही बघितलं आम्ही जेवढं सामान घेतलं होतं त्याच्यात आपली एवढी पावडर तयार झाली आहे. कमीत कमी 1-1.5 किलो तरी झाली असेल ही पावडर. आणि त्याच्यात सर्व सामान होतं, जेवढं मी तुम्हाला दाखवलं तेवढं सर्व घेतलं होतं आम्ही. आणि पावडर टेस्टला खूप छान झाली आहे आणि नक्कीच मला तरी वाटतंय का याच्याने खूप चांगला रिझल्ट येणार आहे मला. आणि आल्यावर तुम्हाला पण सांगते कसं आहे. पण तुम्ही पण नक्की ट्राय करा. जर तुमची तब्येत बारीक असेल किंवा तुम्हाला प्रोटीनची जास्त गरज असेल तर तुम्ही पण ही पावडर नक्की ट्राय करू शकता. आणि टेस्टला खरंच सांगते खूप भारी झाली. म्हणजे इवन लहान मुलांना जरी दिली ना तुम्ही तरी पण ते आवडीने खातील अशी झाली ती. मी तर नुसती खाल्ली आता थोड्या वेळापूर्वी, खूप छान लागली आहे. आणि मी आता ती दुधात पण घेणार आहे, तेव्हा पण तुम्हाला दाखवते. पण नक्की ट्राय करा. आणि पूजाला आणि मला तर झाली आता एवढी पावडर, दोघींना होऊन जाईल. तिला पण गरज आहे प्रेग्नन्सीमध्ये, ज्या पण लेडीजला प्रोटीन म्हणजे प्रोटीन तर सगळ्यांनाच लागतं आणि जे पण असं काजू बदाम नुसते खात नाही त्यांनी अशी पावडर करून दुधात पिली तरी पण छान लागते आणि चांगली वाटेल.
या पावडरमधून आहे ना आपल्याला विटॅमिन पण मिळणार आहे, कार्बोहायड्रेट पण मिळणार आहे, vitamin A, vitamin C, vitamin D, जे काही सगळं असेल ते सगळं या पावडरमध्ये. तुम्ही बघितलं, आम्ही सर्व सामान म्हणजे जेवढ्या वस्तू घेतल्या होत्या त्या सर्व वस्तूंपासून एवढं सगळं बनवलंय आणि छान झाली पावडर. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यावर आम्हाला सांगा तुम्हाला कसं वाटलं. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री. तर मी पावडर आता तयार केली आहे, तर मी ती ट्राय पण करून बघते. अर्धा ग्लास दुधात, म्हणजे मी आता रात्रीच इतकं दूध पित नाही, पण मग पावडर केली, म्हटलं चला ट्राय करून बघू. तर दुधात 1 चमचा साजूक तूप टाकलंय आणि 1 चमचा पावडर टाकली आहे. पिऊन सांगते तुम्हाला कशी लागते. तशी तर टेस्ट खूप छान झाली तिची. एक नंबर लागते. म्हणजे खरंच सांगते, लहान मुलांना जरी तुम्ही दिली ना ते आवडीने पितील. म्हणजे हे बाहेरचं आपण प्रोटीन पावडर वगैरे आणतो ना, त्यापेक्षा हे नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतंय.